तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
तब्बल 79 दिवसांनी होणार विठुरायाचा चरण स्पर्श. विठ्ठल मंदिराला 700 वर्षापूर्वीचे रूप, विठ्ठल भाविकांमध्ये आनंदी आनंद. तब्बल 79 दिवसानंतर पुन्हा एकदा विठुरायाच्या पायावरील दर्शनास 2 जूनपासून सुरुवात होणार आहे. या विठ्ठल मंदिराला 700 वर्षापूर्वीचे रूप देण्यात आले. मंदिर संवर्धन कामामुळे 15 मार्चपासून देवाच्या पायावरील दर्शन बंद करून केवळ पहाटे 6 ते सकाळी 11 इतकाच वेळ भाविकांना मुखदर्शनाची व्यवस्था ठेवली होती. आता गाभारा, चौखांबी आणि सोळखांबी येथील कामे पूर्ण होत असल्याने भाविकांना 2 जूनपासून थेट पायावर दर्शन करता येणार आहे. यासाठी मंदिर समितीने सर्व व्यवस्था पूर्ण केली असून 2 जूनच्या या सोहळ्यासाठी पालकमंत्री चंद्रकांत पाटील, मंदिर समिती सदस्य, मंदिर सल्लागार समिती सदस्य, जिल्हाधिकारी आणि सर्व प्रमुख फडकर यांना निमंत्रित केलं आहे. गाभारा, चौखांबी, सोळखांबी, बाजीराव पडसाळी भागाची कामे पूर्ण झाली. आता विठ्ठल सभा मंडपाचे काम सुरू आहे. आता देवाच्या मुखदर्शनाच्या व्यवस्था पर्यायी मार्गाने करण्याचं नियोजन समितीनं केलंय. विठ्ठल मंदिराला 700 वर्षापूर्वीचे रूप देण्याचे सुरू असलेल्या कामांपैकी गाभारा, चौखांबी, सोळखांबी, बाजीराव पडसाळी वगैरे भागाची कामे पूर्ण झाली आहेत. त्यामुळे 2 जूनपासून भाविकांना विठुरायाचे मूळ दगडी गाभाऱ्यात तर दर्शन घेता येणारच आहे, शिवाय विठ्ठल मंदिराचे 700 वर्षापूर्वीचे हे पुरातन रूप देखील पाहता येणार आहे.